दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
पेहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे केंद्र सरकारने सर्व राज्यांना अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. याचाच भाग म्हणून अतिमहत्त्वाच्या ठिकाणी बुधवारी मॉक ड्रिल करण्यात आले. यात उरणमधील सात ठिकाणी ऑपरेशन अभ्यास करण्यात आला. दुपारी चार वाजता नागरी संरक्षण दलाचे सायरन वाजल्यानंतर उरण शहरातील तहसील कार्यालय, O N G C colony, group ग्रामपंचायत Chanje, G T P S company, Barmar lorry, Al Corg company आणि बल्क गेट कंपनी मोरा या ठिकाणी सायरन वाजवण्यात आले. तर N R I school, panchayat समिती येथे आग लागल्याच्या बनावावर आधारित Mockdrill करण्यात आले. नागरी संरक्षण दल, वैद्यकीय पथक आणि इतर आपत्कालीन सेवांकडून बचावकार्य, शोध मोहीम आणि नागरिकांसाठी मार्गदर्शन करण्यात आले. युद्धजन्य परिस्थितीत स्वतःला कसे वाचवायचे, इतरांवर कसे उपचार करायचे, आगीतून कसे वाचायचे, पोलीस, रुग्णालय, प्रशासन यांनी कशी कामे करायची याचा परिपाठ या निमित्ताने पाहायला मिळाला. त्यानंतर केंद्रीय गृह विभागाच्या सूचनेनुसार उरण शहरात रात्री आठ वाजता ब्लॅकआउट प्रक्रियेची रंगीत तालीम करण्यात आली. त्यावेळी दहा मिनिटे वीज पुरवठा बंद करण्यात आला होता. याला उरणकरांनी चांगला प्रतिसाद दिला. या संपूर्ण कालावधीत कुठेही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
राज्य शासनाच्या सूचनेप्रमाणे अ, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यास नागरिकांनी कशा पद्धतीनं अ, संर- संरक्षण करायचं आहे याच्या सिव्हिल डिफेन्स आणि आपत्ती व्यवस्थापन अ, प्राधिकरण यांच्या मार्फत आज संयुक्त अ, विद्यमाने आपण Mockdrill आयोजित केलं होतं. या मॉकड्रिलमध्ये fire, health department, civil defence, revenue department, police आणि सर्व विद्यार्थी आणि सहभागी झाले होते. हा युद्धजन्य परिस्थितीमध्ये जर अ, हल्ला झाला आणि बॉम्बार्डिंग जर झाली तर त्यामध्ये अ, कशा पद्धतीने जीव वाचवायचा आणि कशा पद्धतीनं नागरिकांचं संरक्षण करायचं या पद्धतीचं Mockdrill होतं.
आज या ठिकाणी उरण तालुक्यामध्ये अ, चार वाजता युद्धजन्य परिस्थितीमध्ये कशा पद्धतीनं यंत्रणांनी काम करायचं आहे या संदर्भातलं हे Mockdrill आम्ही आयोजित केलेलं होतं. काल जे अ, अ, स- सरकारनं जी गाईडलाईन्स दिली होती, ॲडवायझरी दिली होती, त्या अनुषंगानं हे Mockdrill आयोजित करण्यात आलेलं होतं. उरण तालुक्यामध्ये अ, चार वाजता साधारणतः सायरन वाजवले गेले आणि एका शाळेमध्ये बॉम्बचा वर्षाव झालेला आहे आणि मुलं अडकून पडलेली आहे, अशा स्वरूपाचं एक प्रतिकात्मक चित्र या ठिकाणी उभं करण्यात आलेलं होतं. आणि या ठिकाणी बंबार्डिंग झाल्यानंतर प्रत्येक यंत्रणांना या संदर्भातला मेसेज देऊन त्यांची त्या ठिकाणी येण्याचा कालावधी, म्हणजे ज्याला आपण रिस्पॉन्स टाइम म्हणतो, तो रिस्पॉन्स टाइम किती आहे, त्याच्यामध्ये आपण रेस्क्यू करायचा का अ, कालावधी कसा आहे, हा सगळा चेक केलेला आहे. या या Mockdrill मध्ये पोलीस विभाग असेल, सिव्हिल डिफेन्सचे आमचे मंडळी असतील, त्याच पद्धतीनं अग्निशामक असेल, महसूल असेल, नगरपालिकेचे प्रशासन असेल, या सर्वांनी सक्रिय सहभाग घेतलेला आहे आणि प्रत्येकाने आपापली जी भूमिका आहे ती युद्धजन्य परिस्थितीमध्ये किंवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये पार पाडावी लागते, ती त्या ठिकाणी पार पाडलेली आहे. रेस्क्यू जे चित्र उभा करण्यात आलेलं होतं, काही कॅज्युअलिटी झालेली होती तर त्यांना फर्स्ट एड देणं, त्यांना मेडिकल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणं, या सर्व बाबी या Mockdrill च्या निमित्तानं या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.